नमस्कार मंडळी, आज मी सगळ्यात सोपी झटपट अवघ्या पंधरा मिनटात तयार होणारी मी शेवग्याच्या शेंगाची भाजीची रेसिपी घेऊन आली आहे. खूप सोपी आणि झटपट आहे. कोणतेही जास्त इंग्रेडियंट्स, कोणतेही जास्त मसाले नाही आहेत. मस्त अशी झटपट रेसिपी आहे. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक कढई घेतली, त्यामध्ये दोन चमचे तेल गरम केलेलं आहे. त्यामध्ये एक चमचा जिरं आणि ठेचलेलं आलं, लसूण आणि कोथिंबीर यामध्ये घालून घेतलेली आहे. आता हे आलं, लसूण, कोथिंबीर फक्त इतकीच फोडणी घालायची आहे मंडळी, जास्त काही फोडणीला घालायचं नाही आहे. जसं की मी म्हटलं तसं यामध्ये एक्स्ट्रा कोणतेही मसाले घालायचे नाहीत, म्हणजे खोबरं किंवा टॉ टोमॅटो, कांदा वगैरे काही नाही. लसूण कोथिंबीर छानपैकी भाजून झालं की त्यामध्ये चार ते पाच शेवग्याच्या शेंगा कट करून घातल्या आहेत आणि अर्धी वाटी डाळ तुरीची भिजवून ठेवली होती अर्धा तास अगोदर, ती घातली आहे. सोबतच चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता हे सर्व मीठ घालून व्यवस्थितरित्या परतून घ्यायचं आहे. सो मंडळी, लक्ष ठेवायचं आपल्याला की जास्त वेळ आपण जितकी भाजी तेलात परतू तितकी भाजी अप्रतिम लागते. छान असं परतून झालं तीन ते चार मिनटानंतर आपण ह्यामध्ये काही मसाले घालणार आहोत. त्यामध्ये आहे पाव चमचा हळद, एक चमचा धने पावडर आणि दोन चमचे चटणी म्हणजेच कांदा लसूण मसाला, सोबतच दोन मोठे चमचे भरून शेंगदाण्याचे कूट. तर मंडळी, खूप सोपी रेसिपी आहे, अगदी झटपट गावरान पद्धतीने केलेली आहे, जास्त काही वेळ लागत नाही ह्या भाजीला. आता हे सर्व मसाले शेंगांसोबत छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला ते भाजून घ्यायचं आहे. मीडियम फ्लेम ठेवा गॅसची, जेणेकरून मसाले जळणार नाहीत आणि करपटलेला वासही येणार नाही. मसाले मिक्स करून झाल्यानंतर आपण मस्त असं कडकडीत तापलेलं गरम पाणी यामध्ये घालायचं आहे. गरम पाणी घातल्याने काय होईल, भाजीला खूप छान अशी मस्त टेस्टही येते आणि कटही येतो. सो कमी तेलात आपल्याला छान असा भाजीला कट येतो. सगळ्यात शेवटी एक चमचा गरम मसाला, भरपूर अशी कोथिंबीर घालायची, भाजीला उकळी येऊ द्यायची आहे. गॅसची फ्लेम लो करून लो फ्लेमवर आपल्याला ही भाजी पंधरा मिनटं शिजू द्यायची आहे. पंधरा मिनटानंतर मंडळी बघू शकता मस्त अशी भाजी शिजलेली आहे. तर मंडळी तयार आहे आपली मस्त अशी झटपट शेंगाची रस्सा भाजी. आहे की नाही झटपट आणि सोपी रेसिपी. तर मंडळी, तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येत राहतील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you. Recipe सिम्पल आहे पण टेस्टी आहे, नक्कीच ट्राय करा.